रुग्णालय पुरेसे नाहीयेत. चारशे बेडच्या रुग्णालयाच्या भूमिपूजनाचं जे काम झालेलं आहे ती जागा अजून नावावर नाही, ते काम कधी पूर्ण करणार?
ही जागा नावावर करण्यासाठी माननीय आयुक्त कोकण सूर्यवंशी साहेबांकडे या त्यादिवशी बैठक झाली.
आप्पा, उन्हाळा सुरू आहे, पाण्याचा प्रश्न नागरिकांना भेडसाव.
हे पाईपलाईन डिस्ट्रीब्युशनचं काम अ, अमृत योजना टप्पा दोनच्या अंतर्गत असलेलं पाईपलाईन डिस्ट्रीब्युशनचं काम कसं लवकरात पाईपलाईन टाकण्याचं काम, अंथरण्याचं काम कसं येईल लवकरात यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्यांना पूर्ण क्षमतेने पूर्ण आवश्यक असलेलं पाणी मिळेल.
विरारचा जो ईस्ट बीचचा जो फ्लायओव्हर ब्रिज आहे त्याचं काम कधीपर्यंत पूर्ण होणार?
नारंगीचं ब्रिजचं काम साधारण मे एंड पर्यंत अपेक्षित होतं, काम चालू आहे. लेट लेट म्हणजे जून पर्यंत काम पूर्ण होईल.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार कारगिल रस्त्यावरती. या रस्त्याचं काम गेल्या काही दिवसांपासून रखडलं होतं. अखेरीस भारतीय जनता पार्टीच्या प्रयत्नाने हे काम आजपासून सुरू होणार. या आधी देखील भूमिपूजन झालं होतं. Vasai Virar शहरामध्ये आपण पाहिलं तर अलीकडे नारळ खूप फुटतात, परंतु काम सुरू होत नाही. जाणून घेऊ आपल्यासोबत नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघाचे आमदार राजन नाईक साहेब आहेत. नाईक साहेब, नारळ याआधी फुटला, अनेक नारळ फुटलेले आहेत. याआधी आचोलेच्या अ, रुग्णालयाच्या भूमिपूजनाचं पण नारळ फुटलंय, परंतु काम तिथे सुरू झालं नाही. आता या ठिकाणी भूमिपूजन झालंय, काय सांगा?
या भूमिपूजनाचा नारळ फुटलेला वाढवलेला आहे आपण आणि या भूमिपूजनातून या रस्त्याचं काम निश्चितपणे होईल. हा रस्ता महापालिकेच्या माध्यमातून होते. मी आणि मी आमदार होण्याच्या अगोदरच या रस्त्याचा प्रस्ताव महापालिकेकडे होता, महापालिकेत तो त्यावेळेला दिला. आता मी ह्या विभागाचा, या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधीला एक अधिकार असतो, लोकप्रतिनिधी ते भूमिपूजन करू शकतं, म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून मी हा भूमिपूजन केलेलं आहे. आता महापालिका अस्तित्वात, महापालिका प-, प्रशासकीय राजवट आहे, खासदार भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून इथे मी आहे, त्यामुळे मी इथे नागरिकांबरोबर या याचं भूमिपूजन केलं आहे.
आप्पा, अ, Vasai विरारची जी काही लोकसंख्या आहे ती पस्तीस लाखांच्या घरात गेलेली आहे. रुग्णालय पुरेसे नाहीयेत. चारशे बेडच्या रुग्णालयाच्या भूमिपूजनाचं जे काम झालेलं आहे ती जागा अजून नावावर नाही, ते काम कधी पूर्ण करणार?
ही जागा नावावर करण्यासाठी माननीय आयुक्त कोकण सूर्यवंशी साहेबांकडे या त्यादिवशी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदया आता ज्या आल्या आहेत जाखरताई, त्याही, अ, कॉन्फरन्सवरती उपस्थित होत्या. अ, माननीय आयुक्तांनी जिल्हा अधिकारी महोदयाशी या संदर्भात चर्चा झाली आणि आता नजीकच्या काळामध्ये हा प्रस्ताव जो पुढे एक, अ, ती जागा जी आहे ती वसई न्यायालयाच्या जागेवर आहे. ती न्यायालयाला जी जागा हवी होती ती महापालिका यांनी म्हणजे पीडब्ल्यूडीने हँडओव्हर केली आहे. पण ही जागा आता महापालिकेच्या ताब्यात येईल आणि लवकरात लवकर सर महिना दीड महिने, जास्तीत जास्त दोन महिने सगळी प्रोसिजर, कारण ही प्रोसिजर लेंदी असते. इथून जो प्रस्ताव माननीय जिल्हाधिकाऱ्याकडून आयुक्तमार्फत मंत्रालयात जातो, मंत्रालयात निरनिराळ्या डिपार्टमेंटला जातो, तो महसूल असेल, अर्थ फायनान्स डिपार्टमेंट असेल आणि त्यानंतर तो परत महसूलकडे येतो, माननीय मुख्यमंत्र्याकडे जातो आणि मुख्यमंत्र्याकडून परत तो महसूल खात्यात जाऊन तो पुन्हा इथे खाली येतो. अशी ती प्रोसिजर आहे. पण मी फॉलोअप करतोय त्याचा. ह्या कोर्टाच्या जागेचाही मी फॉलोअप केला, त्यामुळे ते कोर्टाची जागाच कोर्टाच्या नावावर झालेली आहे, म्हणजे पीडब्ल्यूडीची जागा, आणि येणाऱ्या काळामध्ये ही जागा महापालिकेच्या नावावर होईल आणि चारशे बेडचं अद्ययावत
आप्पा
चारशे बेडचं अद्ययावत हॉस्पिटल या आचोळेमध्ये सर्वे नंबर सहा मध्ये निश्चितपणे होणार आहे.
आप्पा उन्हाळा सुरू आहे, पाण्याचा प्रश्न नागरिकांना भेडसावतोय, टँकरवाल्यांचं भला भला मोठा बिल जो आहे तो सोसायट्यांना भरावा लागतोय, त्या संदर्भात काय आता पाऊल उचलणार आहे? कारण महानगरपालिकेचे अधिकारी याच्याकडे कानाडोळा करतात.
असा एकशे पंच्याऐंशी एम एल डी पाण्यापैकी एकशे सत्तर एम एल डी महापालिकेचं हक्काचं आणि पंधरा एम एल डी जो ग्रामीण भागातला जो पाणी होता तो एकशे सत्तर एम एल डी पैकी महाराष्ट्र महापालिका आता जवळजवळ एकशे तीस पस्तीस एम एल डी किंवा किंवा चाळीस एम एल डी पण उचलते. म्हणजे पस्तीस एम एल डी पाणी आपल्याकडे ऍक्सेस पाणी आहे. डिस्ट्रीब्युशन लाईनचा अभाव, या टाक्या ज्या आहेत ओव्हरहेड टाक्या वगैरे त्याचा न वापर होणे, आता टाक्याचा मेंटेनन्सही होतो, नजीकच्या काळामध्ये मेंटेनन्ससाठी कोटेशन काढण्यात येईल. आणि हे पाईपलाईन डिस्ट्रीब्युशनचं काम अमृत योजना टप्पा दोनच्या अंतर्गत असलेलं पाईपलाईन डिस्ट्रीब्युशनचं काम कसं लवकरात पाईपलाईन टाकण्याचं काम, अंथरण्याचं काम कसं येईल लवकरच, यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्यासाठी महापालिका प्रयत्न करते आणि नजीकच्या काळामध्ये मला विश्वास आहे की थोडा उशीर होईल, पण झालेला उशीर ऑलरेडी, अजून थोडा, पण महापालिका सूर्या धरणात पुऱ्या पर्याप्त मात्रेत पाणी आहे आणि महापालिकेच्या हक्काचं पाणी पस्तीस एम एल डी आणखी वाढवलं की पूर्ण पाणी पूर्ण क्षमतेने या तीस लाख जनता जी Vasai Virar महापालिका क्षेत्रात आहे त्यांना पूर्ण क्षमतेने पूर्ण आवश्यक असलेलं पाणी मिळेल.
आप्पा, एक शेवटचा प्रश्न, सध्या वाहतुकीची कोंडी सुद्धा नागरिकांना भेडसावते, विरारचा जो ईस्ट वेस्टचा जो फ्लायओव्हर ब्रिज आहे त्याचं काम कधीपर्यंत पूर्ण होणार?
नारंगीचं ब्रिजचं काम साधारण मे एंड पर्यंत अपेक्षित होतं, काम चालू आहे. लेट लेट म्हणजे जून पर्यंत काम पूर्ण होईल. त्याचबरोबर हा विरार ईस्ट वेस्टला जोडणारा एक जो ब्रिज आहे तो नालासोपारामधले दोन ब्रिज, ओसवालनगरी असेल आणि अलकापुरी असेल आणि वसईचाही, या संदर्भामध्ये जेडी म्हणजे ते ड्रॉइंग असतं तर रेल्वेच्या डिपार्टमेंटला मी संपर्कात आहे, त्यांच्या अधिकाऱ्याशी मी संपर्कात आहे. महापालिकेकडून कागदपत्र आज कमी असतील ते आज उद्या जातील त्यांना, आणि ते एकदा अप्रूव्ह झालं की एम एम आर डी असेल किंवा रेल्वे मंत्रालय असेल, राज्य सरकार असेल, यांच्या मार्फत ते आपण चारही ब्रिज जर करून घेतले तर ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात कमी होईल. नंबर एक ईस्ट वेस्टला जाणारी. त्याचबरोबर विरार पूर्वेला जे ट्रॅफिकचा प्रचंड प्रश्न आहे तो जे जुनं महापालिका कार्यालय तिथे सॅटिसच्या धर्तीवर आपल्याला काय करता येईल का, याचाही आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्यासाठी आयुक्ताशी माझं बोलणं झालेलं आहे, राज्य सरकारशी आदरणीय मुख्यमंत्री महोदयाशी माझं बोलणं झालं आहे. या संदर्भात मी त्यांनाही पत्र दिलेलं आहे. त्यामुळे हे जर झालं तर इथली ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात निश्चितपणे कमी होईल असा मला विश्वास आहे.
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर आज कारगिलच्या या रस्त्याचा खरा भूमिपूजन झालेला आहे. कारगिल नगर रिक्षा स्टँड ते जयदीप शाळेपर्यंत हा डांबरीकरणाचा रस्ता होणार आहे. या रस्त्याच्या कामामध्ये आपल्याला प्रचंड राजकारण पाहायला मिळालं. राजन नाईक यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि आज खरा नारळ फुटलेला आणि खऱ्या कामाला सुरुवात झालेली. या सर्व विषयी आपलं काय मत आहे, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.